मानपाडा पोलीस ठाणे हद्दीतील कोळेगावात एका चिकन विक्रेत्यावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. चिकन खरेदी करण्यावरून झालेल्या वादातून काही इसमांनी चिकन विक्रेता सुशील सिकदर यांना धारदार शस्त्र व बॅटने बेदम मारहाण केली असून या हल्ल्यात त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात आरोपी विष्णू म्हात्रे व त्याचा मुलगा अजिंक्य म्हात्रे यांच्यासह तीन ते चार जणांवर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना एकोणतीस डिसेंबर रोजी घडली होती. मात्र आठवडा उलटून गेला तरी अद्याप पोलिसांनी या प्रकरणात आरोपींना अटक न केल्याने सुशील सिकदर व त्यांचे कुटुंब भयभीत झाले आहेत.
संडे को ये घटना हुआ था सात साढ़े सात बजे, तो सात आठ लड़का लोग आए थे, छुरी रॉड से हमला किया था, तो बहुत खून निकला था। अपन पुलिस स्टेशन में गए, पुलिस ने केस लिए, उधर हॉस्पिटल गए, तो अभी तक पुलिस वाले ने कोई एक्शन नहीं लिया, आरोपी को अभी तक नहीं उठाया। और ऊपर से वो लोग फ़ोन करके धमकी दे रहे जे हमने नया थोड़ा काम किए, अभी वापस जेल में जाना है तो पूरा काम करके जाए, ऐसा ऐसा फ़ोन करके धमकी दे रहे। पुलिस उस लोगों को उठा रहा नहीं, कुछ नहीं कर रहे, ऐसे कोई एक्शन नहीं ले रहे। हाँ हाँ, गिरफ्तार करना चाहिए, न्याय मिलना चाहिए.
या घटनेला एक आठवडा उलटून गेला तरी आरोपींना अटक न झाल्याने सुशील व त्यांच्या कुटुंबातील सदस्य भीतीच्या वातावरणात आहेत. तक्रार मागे घेण्यासाठी आरोपींकडून दबाव टाकला जात असल्याचा आरोप सुशील यांच्या कुटुंबियांनी केला आहे. तसेच आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणीही त्यांनी केली आहे.
अ, मारहाण करणारे दोघेजण होते. त्यांचा नाव होता एखादा विष्णू म्हात्रे आणि त्याचा मुलगा होता अजिंक्य म्हात्रे आणि त्याच्याबरोबर अजून सात ते आठ जणं बरोबर होती. त्यांची नावं तर आता नाही माहिती आपल्याला, ओळखत नाही आपण.
कधीची घटना आहे?
ही घटना रविवारची घटना आहे, पण अ, अद्याप अद्याप त्यांना अटक झालेली नाही. म्हणजे ही घटना होऊन सात दिवस झाले तरी त्यांना अद्याप अटक झाली नाही. वारंवार आम्हाला म्हणजे फोन येतात की तुम्ही माघार घ्या, माघार घ्या, आम्ही तुम्हाला अ, पैसे देतो, एवढे पैसे तेवढे पैसे देतो, तुम्ही माघार घ्या. पण आम्हाला माघार घ्यायची, आम्हाला न्याय पाहिजे. आमची मागणी काहीच नाही, आमची मागणी त्यांना अटक करा, बस एवढा आम्हाला न्याय पाहिजे की त्यांना अटक करा पोलिसांनी. आता सात दिवस झाले आरोपी सगळीकडे फिरतो, पण पोलिसांकडे पोलिसांच्या संपर्कात येत नाही. आम्हाला फोन करून सांगतात, तुम्हाला धमक्या देतात आम्हाला मारण्याच्या की तुम्ही माघार नाही घेतली का आम्ही तुम्हाला पुन्हा मारू. ते धारदार शस्त्रांनी वार केलेत ना त्यांच्यावरती पहिला.